हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पनीर मसाला. सर्वात प्रथम एका बॉलमध्ये अर्धा कप दही, दही चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात पाव चमचा ओवा, ओवा हे पचण्यास योग्य असतं, एक चमचा आलं लसणाची पेस्ट, एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा जिरं पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद व चवीनुसार मीठ, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लिंबाचा रस व एक चमचा कसुरी मेथी घालून त्यावर पाव कप गरमागरम तेलाची फोडणी ओतायची आहे. हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व मसाले एकजीव झाले की त्यात पाव किलो पनीरचे मोठे मोठे पीसेस करून त्यात घालायचे आहे. नंतर त्यात काही भाज्या घालून घ्यायच्या आहे, जसे की कांदा, टोमॅटो व शिमला मिरची यांचे अशा प्रकारे मोठे मोठे स्लाइस करून त्यात घालून घ्यायचे आहे आणि ते सर्व हळूवारपणे मिक्स करून तीस मिनिटांकरिता मॅरिनेट करायला ठेवायचे आहे. तीस मिनिटांनंतर तीस मिनिटांनंतर एका पॅनमध्ये बटर गरम करून त्यात मॅरिनेट केलेले पनीर व भाज्या घालून घ्यायचे आहे. पनीर आणि भाज्या या मसाल्यात मॅरिनेट केले असल्यामुळे भाजीला खरंच खूप छान टेस्ट येते. वरून त्यात बटर म्हटलं की काही सांगायलाच नको, बटरमुळे भाजीची टेस्ट आणखीनच दुप्पट होते. हे सर्व सहा ते सात मिनिटांकरता झाकण ठेवून वाफेवर शिजवून घ्यायचे आहे. थोड्या वेळानंतर झाकण उघडून गॅस बंद करून तुम्ही पाहू शकता की आपलं पनीर व भाज्या देखील छान हवे तसे शिजलेले आहे. आता हे असेच थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून पुढची तयारी करून घेऊया. एका कढईत तेल गरम करून त्यात पाव चमचा जिरं, एक मोठा कांदा बारीक चिरून घालायचा आहे. कांदा मस्त गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घालून मिनिटभर तीही परतून घ्यायची आहे. पेस्ट परतून झाली की त्यात एक चमचा लाल तिखट, एक चमचा धने पावडर व अर्धा चमचा हळद टाकून तेही छान परतून घ्यायचे आहे. सर्व मसाले एकजीव झाल्यानंतर त्यात एक कप टोमॅटो प्युरी घालून तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. नंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पुन्हा चांगलं शिजू द्यायचं आहे. भाजीला थोडी पातळ कन्सिस्टन्सी येण्यासाठी थोडं पाणी घालून शिजवून द्यायचे आहे. पहा, सर्व एकजीव झाले आहे. त्यानंतर त्यात मगाशी शिजवून घेतलेले पनीर व भाज्या घालायचे आहे.
हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यात एक चमचा गरम मसाला व एक चमचा कसुरी मेथी घालून पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचे आहे. थोड्या वेळानंतर झाकण उघडून तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. भाजीला परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी सुद्धा आलेली आहे. जर घरी कोणी पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी ही भाजी नक्की करून पहा. खरंच खूप टेस्टी होते ही भाजी.